आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. 12वी पास विद्यार्थ्यांचे घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थी व पालकांनी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइमच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 985036. पिंपरी चिंचवड येथील पत्नीवर अमानुष अत्याचार करणाऱ्या नराधमावर कडक कारवाई करा, जोत्स्ना पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने गृहमंत्र्यांना निवेदन. पुणे येथील पिंपरी चिंचवडमध्ये उपेंद्र कुडके या नराधमाने पत्नीचा अत्यंत क्रूरपणे छळ केलेला असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या कार्याध्यक्षा जोत्स्ना पाटील यांनी उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे केली आहे. विद्येचे माहेरघर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची कर्मभूमी असलेल्या पुणे शहरातील पिंपरी चिंचवड येथे मूळचा नेपाळी असलेल्या उपेंद्र कुडके या नराधमाने आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन फार लज्जास्पद छळ केला आहे. लांछनास्पद घटनेचा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला. तर या नराधमास कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी राज्याच्या गृहमंत्र्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. सदर घटनेची माहिती समजताच नागरिक, विशेषतः महिलांमध्ये तीव्र संतापाची लाट असून अशा विक्षिप्त नराधमास लवकर व कठोर कारवाई केल्यास भविष्यात अशा घटना घडणार नसल्याची भावना कार्याध्यक्षा जोत्स्ना पाटील यांनी निवेदनात व्यक्त करून पीडित महिलेवर नामांकित डॉक्टरांकडून उपचार व्हावेत अशी भावना निवेदनात मांडली आहे. तरी महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या घटनासंदर्भात तात्काळ कारवाई करण्याचे आदेश द्यावे ही नम्र विनंती. सत्यविजय न्यूज, मलय्या स्वामी. पिंपरी चिंचवड येथील पत्नीवर अमानुष अत्याचार करणाऱ्या नराधमावर कडक कारवाई करा, जोत्स्ना पाटील. महाराष्ट्र पोलीस टाइम्स लाईव्ह मुख्य संपादक डॉक्टर SK Gaikwad, बातमीचे प्रतिनिधी मल्लय्या स्वामी यांच्याकडून बातमी प्राप्त झाली. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad. संपर्क 9850363202.